नमस्कार, मी सोनाली लिखितकर घरच्या घरी narmada parikrama या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा विषय आहे कपडे, जो सगळ्यांचा अगदी जीवाभावाचा विषय आहे. घरामध्ये कपाट भर भरून कपडे असले तरी सुद्धा सेल लागला की बायका पुन्हा काय स्वस्त आहे तिथे पळतात आणि गरज नसताना सुद्धा आपण कपडे खरेदी करतो. जेव्हा खऱ्या पायी परिक्रमेला आपण जातो तेव्हा वेश असतो पांढऱ्या रंगाचे कपडे. त्याची दोन उद्दिष्ट आहेत. पांढऱ्या रंगाचे कपडे म्हणजे मनाला शांती देतात, कुठल्याही प्रकारची भडक भगभग असं काही त्याच्यामध्ये नाहीये, त्यामुळे तुम्हाला एक शांतता मिळते. आणि दुसरं म्हणजे सर्व नर्मदा परिक्रमावासी जेव्हा पांढऱ्या रंगाचे कपडे घालत असतात तर तेव्हा गावामध्ये मदत करणाऱ्या लोकांना सुद्धा कळतं की हा माणूस परिक्रमावासी आहे. हा रस्ता चुकीचा जर जात असेल तर त्याला लगेच थांबवायचं आणि सांगायचं नाही नाही ये रस्ते से चले जाओ, वो रस्ते से चले जाओ, किंवा चाय पाणी पिणे आ जाओ वगैरे असे या गोष्टी ते करू शकतात. तर यासाठी दोन कारणांसाठी नर्मदा परिक्रमेला पांढऱ्या रंगाचे कपडे सांगितलेले आहे. पण आता आपण घरी आहोत, आता आपल्याला कोणी असं मुद्दाम ओळखावं आणि मग पांढऱ्या रंगाचे कपडे बघून तुम्हाला मदत करावी अशी परिस्थिती नाहीये. पण दुसरा भाग आहे की मनाला शांती देणारा रंग. रोज आपल्याला हा कपडा तो कपडा ह्याच्यामध्ये एक सिलेक्शनचं जे असतं, मला ह्यांनी चांगलं म्हणावं त्यांनी चांगलं म्हणावं, यासाठी तुम्हाला जे होतं की बाबा वेगवेगळे कपडे पाहिजे, तर तसं नाहीये. ज्यांना आता घरी परिक्रमा करायची त्यांनी सुद्धा स्वतःच्या साधारणपणे तीन कपड्यांचे सेट असे काढून ठेवा की जे एकदम फिकट पांढऱ्यावर असं छोटंसं काहीतरी प्रिंट आहे किंवा अशा प्रकारचे, शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे बाजूला काढून ठेवा आणि तेच तीन कपडे तुम्ही रोज घालायचे. म्हणजे आज हा एक धुतलेला आणि तिसरा जास्तीत जास्त यातलेच घाला. अगदीच तुम्हाला कुठे न टाळण्यासारखी जाण्याची वेळ आली तर तुमच्याकडे असणारा एखादा फिकट किंवा पांढऱ्या रंगातलं जे काही त्याच्यावर असेल अशा पद्धतीचं घाला. या सव्वा महिन्यामध्ये जास्ती साजशृंगार करू नका. म्हणजे तोंडाला पावडर लावतोय, क्रीम लावतोय आणि खूपच अगदी कौतुक चाललेलं आहे चेहऱ्याचं, असले प्रकार काही करू नका. परिक्रमेमध्ये तर तोंड अशी होतात की अक्षरशः आपण कोणी भिकारी विकारी आहोत की काय असं सुद्धा वाटायला लागतं. म्हणजे जर आपले केस असे पिंजरल्यासारखे असतात, त्याला किती तेल लावा हे करा काही नाही, शेवटी शेवटी तेलही संपून जातं. सुरुवातीचे चार आठ दिवस आपले ते नखरे चाललेले असतात, तेल घेऊन जाऊया कुठं काय, नंतर काय तेल नाही काही नाही, डोक्यावर आंघोळ केली कधी ते तसेच केस वाळून गेले, केस विंचरले सुद्धा गेले नाहीत रोज, असं सुद्धा कधी कधी होऊ शकतं.
तर तिथे तसं आहे, आपल्याला इतकी वाईट परिस्थिती घरी करून नाही घ्यायची आहे, पण आपण मेकअप करणं किंवा आपल्याला दुसऱ्यांनी चांगलं म्हणावं याच्यासाठी आपण सुंदर दिसणं किंवा मला सुद्धा मी सुंदर दिसले पाहिजे याच्यासाठी आपण चांगलं राहणं असं सुद्धा काही जण म्हणतात. मला लोकांचं काही नाही, पण मला सुद्धा मी सुंदर दिसले पाहिजे. तिथे तुम्हाला आरसा सुद्धा दिसत नाही. म्हणजे मी परिक्रमेमध्ये तर मला वाटते महिना दोन महिन्यांनी आरसा बघितला होता रेल्वेच्या ज्या ह्याच्यामध्ये बेसिनच्या तिथे मला समोर आरसा दिसला परत येताना, तोपर्यंत आरसा दिसला नाही एवढ्या दिवसात. आणि तेव्हा कळलं की चेहरा किती काळवंडून गेलाय. पण ठीक आहे, काही वाटलं नाही, ती मैयाचा प्रसाद आहे तो सगळा जे काय ते, त्याच्यामुळे शरीर मजबूत बनलंय. तर त्यामुळे तशा पद्धतीचं तुम्ही घरात सुद्धा वर्तन ठेवा. आणि कपड्यांचं हे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला का सांगते आहे, कारण की तिथे गेल्यानंतर हे पाठीवर आपण ओझं नेतो. तेव्हा पहिल्या परिक्रमेत मी जेव्हा गेले होते तेव्हा अंगावरचा एक ड्रेस आणि दोन ड्रेस मी नेले होते आणि शिवाय रात्री एक झोपण्यासाठी गाऊन नेला होता. त्याचं कारण मला रात्री गाऊन घातल्याशिवाय झोप येत नाही, नाईट गाऊन आपण ज्याला म्हणतो तसं. आता काही आश्रमांमध्ये असे नियम असतात की तुम्ही नाईट गाऊन वगैरे चालत नाही, परिक्रमेचा ड्रेस घालावा लागतो. आपण विचारून घेतलेलं बरं राहतं बऱ्याच वेळेला आश्रमातल्या लोकांना. आणि जर तसं काही त्यांचं फारसं काही म्हणणं नसेल तर तुम्ही रात्री झोपण्यापुरता घातला आणि सकाळी लगेच आंघोळ घेतल्यावर परिक्रमेचा ड्रेस घातला असं सुद्धा चालू शकतं. पण आता ह्याच्यामुळे होतं कसं, तीन तीन चार चार कपड्यांचं ओझं आपल्याला आता घरी वाटत नाही की बाबा काय चार कपड्यांचं ओझं आहे, पण तिथे गेल्यानंतर त्या चार कपड्यांचं ओझं भयंकर होतं. आणि मग नंतर लक्षात यायला लागतं की आपण हे विनाकारण ओझं बरोबर नेतोय. एकदा काय झालं, हे कपडे वगैरे धुवायचं म्हणजे कसं असतं, एक अंगातला कपडा आहे आणि तुम्ही रात संध्याकाळी पण कपडे तिथे आंघोळ करता. आंघोळ केल्यानंतर काय होतं, तुमच्याकडे जे दोन जर कपड्यांचे जोड असतील तर तुम्ही त्याच्यातला एक संध्याकाळी घालता कपडा, एक पारुसा असतो. मग तो तुमचा उत्साह तुम्ही काय म्हणता, एक अंगात कपडा घातलेला आहे, आता जो पारुसा बदललेला आहे त्याला धुवून टाकू, तो करताना हा ओला होईल ही शक्यता असते, म्हणून आपण म्हणतो दुसऱ्या दिवशी करू. मग दुसऱ्या दिवशी सकाळी करायचं म्हणलं तर तुम्हाला जायचं असतं, तुम्ही ओल्या कपड्यांचं ओझं बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, कारण की त्यांना वजन खूप वाढतं. कधी कधी काय असतं की आपण एखाद्या ठिकाणी जातो, तिथे पाण्याची इतकी कमतरता असते की तुम्हाला कपडे तुम्ही धुवूच शकत नाही. म्हणजे घरी जे सगळे आपले चोचले असतात ना की मी रोज धुतलेलाच कपडा घालतो, मला त्याच्याशिवाय शक्यच नाही, म्हणजे हा तर आपल्या कल्पनेच्या पलीकडचे विचार आहेत, ते तिथे प्रत्यक्षात येतात की घरी आपण कमीत कमी आठ दहा ड्रेस आपले कपाटामध्ये पडलेले असतात जे आपण रोजच्या वापरण्यामध्ये असतात आपल्याला. आणि आपण असंही कधी जनरली करत नाही की तो अगदी वाळलेला कपडा आहे तोच घेऊन अंगावर घातला, आपण काहीतरी दुसरा बघतो जरा वेगळा कपडा तो घालतो. तिथे तसं नाहीये, तो पहिला जो कपडा आहे तोच घालायचा. दुसऱ्या परिक्रमेत मी जरा शहाणी झाले, कारण की हे वजन फार होते लक्षात आलं. एक कपडा अंगावर आणि एक कपडे बॅगेमध्ये, एकच ड्रेस, असे दोनच ड्रेस घेतलेले.
तर मी आता काय गंमत सांगत होते एकदा की हे पाण्याचे प्रॉब्लेम्स जे येतात ना, त्यामुळे आम्ही काय केलं एकदा की आमच्या तिघी चौघी जणींच्याकडे रात्री झोपण्याचा गाऊन होता आणि प्रत्येकीनं अंगावरचे सोडून दोन दोन म्हणजे तीन ड्रेस आणि एक गाऊन असं होतं पहिल्या परिक्रमेत. तर पाण्याचे प्रॉब्लेम आणि उन्हात कपडे वाळवायचे प्रॉब्लेम असल्यामुळे एका ठिकाणी असं झालं की आम्हाला एक असं घर मिळालं जिथे पाणी बिणी भरपूर होतं, छान दोऱ्या बिऱ्या वाळत टाकलेल्या होत्या, म्हणजे लावलेल्या होत्या आणि साबण आहे, गरम पाणी, सगळ्याच गोष्टी आहेत आणि कपडेचे चिमटे बिमटे पण आहेत, सगळं असं असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी स्वतःचं जास्तीचं डोकं चालवलं, अंगावर गाऊन घालून घेतला झोपण्याचा आणि तिन्ही कपड्यांचे सेट धुवून टाकले आणि वाळत टाकून दिले. संध्याकाळी साडेसहा सात वाजता तिथे पोहोचल्यानंतर, म्हणजे साडेपाच सहाला पोहोचलो आणि ते सात वाजता सगळे कपडे वाळत टाकून दिले अगदी घट्ट पिळून बिळून. आणि मग म्हणलं चला सकाळी आता दोन दिवसाचं आपलं धुण्याचं काम वाचलं, अशा आनंदामध्ये सकाळी उठलो. आता त्यांचं जे घर होतं ना, एक वेगळ्या पद्धतीची रचना होती त्याला, असा तो घर म्हणजे असं चौक होता चारी दिशांनी, मधला भाग मोकळा आकाशाशी ओपन. आम्ही तिथे सगळे कपडे वाळत टाकले होते. सकाळी काय झालं की रात्री एक तर ओलसर कपडे आमचे, सकाळी पडलं दव त्याच्यावर आणि सगळे कपडे ओले गच्च आमचे. सकाळ झाल्यानंतर आंघोळी केल्या आणि कपडे आंघोळी करायच्या वेळेला म्हणजे ते कपडे घ्यायला गेलो की एक कपडा आपण हे करू, बाकीचे आपण ह्याच्यात ठेवून देऊ बॅगेमध्ये. तर ओले म्हणजे आत्ता पंधरा मिनिटापूर्वी वाळत टाकलेत कपडे की काय, इतके ओले गच्च कपडे. आम्ही कपाळाला हात लावला, म्हणलं अरे आता काय करायचं. मग आंघोळी काय करून मग तसे तेच पारुशे कपडे घालून बसलो आम्ही थोडा वेळ, म्हणजे गाऊनच घालून बसलो. मग म्हटलं थोडंसं ऊन पडल्यावर काय करावं. ऊन पडायचं काही सकाळी सकाळी एवढं नाव घेत नाही, तर आठ वाजल्याशिवाय असं काही जोरदार ऊन पडत नाही. मग शेवटी त्यातल्या त्यात एक पॉलिस्टरचा होता, दोन कॉटनचे होते माझ्याकडे, तर पॉलिस्टरचा थोडासा किंचित वाळलेला म्हणता येणार नाही त्याला, पण कमी ओला असा होता, तो अंगावर घातला. सगळ्यांनीच असं काहीतरी अर्धवट ओलसर कपडे एक अंगावर घातले आणि दोन कॉटनचे जड जड जे कपडे होते ते हातामध्ये प्रत्येकीच्या, त्याचं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एक ओझं. आणि तसं आम्ही जवळजवळ दोन अडीच तास चाललो आणि जी ओली ओढणी होती ती अशी डोक्यावर घातली, मग ती पाठीवरच्या उन्हामुळे थोडं थोडं वाळायला लागलं. मग साधारणपणे दोन तीन तास चालल्यानंतर आमचे अंगावरचे कपडे सुकले. अंगावरचे कपडे सुकल्यानंतर मग आम्ही एक एक त्या बोचकांड्यामधले आपल्या ओले कपडे होते ते असा डोक्याला बांधायचा, म्हणजे ज्या ह्याचे जे हात असतात ना पंजाबी ड्रेसचे, ते असे गाठीसारखे डोक्याला बांधायचे, ते ओलं मागे असं पसरलेलं. म्हणजे आमचे फोटो जर कोणी तेव्हा काढले असते ना तर एवढे हसला असतात तुम्ही. आणि सगळ्याच परिक्रमावासींची अशी अवस्था असते बरं का, की म्हणजे आता एक माणूस बघितला होता मी की आम्हाला खूप हसू आलं होतं की दंड घेतला होता त्यांनी आणि दंडाला वर अंडरपॅन्ट लावून तो चाललेला होता.
म्हणजे न वाळल्यामुळे, आता तो जेंट्स होता त्यामुळे ते एवढं नाही, पण ते अतिशय विनोदी प्रकरण वाटत होतं. आणि ऍक्च्युली कसं ते दंडाला करून उपयोग नाही, कारण की दंडाला सुद्धा सन्मान आहे त्याचा. पण म्हणजे अशा पद्धतीने लोक आपले कपडे त्या पाठीवरच्या ट्रेकिंग बॅगच्या याच्यावर पाठीवर लटकवून चाललेले असतात आणि फार अवघड परिस्थिती असते. पण आता हे सगळं झालं, त्याच्यातनं शहाणपणा पण आला की असं किती पाणी दिसलं तरी सगळे कपडे धुवून वाळत टाकायचे नाहीत. हळूहळू दर दोन चार दिवसांनी एक एक गोष्टीची मैया आम्हाला छान धडे देत होती. आणि असं ते ओझं जड उचलल्याने सुद्धा किती त्रास होतो, कारण ते ओल्या कपड्यांचं ओझं भरपूर असतं ना. मग नंतर नंतर असं आलं की जे प्रत्येकीचं होतं ना की मी धुतलेल्याशिवाय दुसरा कपडा घालत नाही, जिथे पाणी मिळत नाहीये किंवा जिथे तुमचा कपडा वाळू शकत नाही. आता एक दोन ठिकाणी असं झालेलं की आम्ही कपडे ते टाकले ना रात्री वाळत, त्याच्यावर असे छोटे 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 इतके किडे येऊन बसलेले की तो कपडा अंगावर परत घालवेना, धुतलेला कपडा, कारण की त्याच्यावरच्या किड्यांमुळे. मग तो सकाळी धुणं शक्य नव्हतं, त्यामुळे अंगावरचा पारूचा ड्रेस आंघोळ करून परत तोच घातला आणि तशीच मार्गक्रमण करायला लागलो. मग हळूहळू दोन चार दिवस झाले, तसा एखाद्या दिवशी आपल्याला पारूसाच ड्रेस घालायला लागला परत, तर त्याचं काही फारसं वाटत नाहीये असं झालं. म्हणजे हे मोल्ड करण्याची जी प्रकृती प्रवृत्ती आपल्यामध्ये मैया निर्माण करते, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कसेही राहा, तुम्हाला त्रास होत नाही त्या गोष्टीचा. पारूसा कपडा घाला चालतंय, ओलसर कपडा घाला चालत आहे, कपडे आपल्याच पाठीवर टाकून वाळत करवा ते चालतंय. दोनच कपडे पांढरा, मग त्याच्यात काय चेंज असणार आहे? आज हा पॉलिस्टरचा पांढरा आहे, उद्या कॉटनचा पांढरा आहे. आणि प्लेन पांढरे होते आमचे, त्याच्यावर कुठली डिझाईन बिझाईन काही नव्हते. मग नंतर दोन एक महिन्यानंतर आम्हाला असं झालं तो पांढरे कपडेच खूप छान वाटायला लागले. म्हणजे तो पांढरे असे स्वच्छ धुवून वाळत टाकले, म्हणजे आता तेवढे पांढरे शुभ्र राहत नाहीत, कारण खूप साबण बिबण आपण वापरत नाही, तसे वापरतो म्हणजे आम्ही साबणाने धुवत होतो कपडे, पण किती शेवटी तुम्ही हाताने धुणारे कपडे किती धुणार स्वच्छ धुवून धुवून तरी. त्यामुळे आणि परत काय चिखल बिखल त्या सलवारीला वगैरे चिखल वगैरे हा लागलेलाच असायचा, शेतातनं जाताना माती लागते, त्याचे लाल लाल केशरट त्याच्या लाल मातीचे काळ्या मातीचे डाग पडलेले असतात, कुठे तुम्हाला अजून काय चिखल लागतो, गवत लागतं, सगळंच म्हणजे असे स्वच्छ काही तुमचे कपडे खूप राहतात असं नाही. तर त्यामुळे थोडे आपल्याला घरामध्ये कसं एखाद्या कपड्यावर एखादा डाग पडला आणि ऑफिसच्या शर्टावर एखादा डाग असेल तर आणि तो निघत नसेल तर डिस्ट्रॉय करून टाकतात, ते देऊन टाका कोणाला तरी, नको हा कपडा टाकून द्या असं. इथे असं नाही, तुम्हाला डाग पडू दे काय वाटेल ते होते तेच कपडे घालायचे दुसरे. तुम्ही किती घेणार आहे विकत तरी कपडे दुसरे, आणि विकत घेऊन काय करणार आहे, ते कुठे ठेवायचेत कपडे. त्यामुळे शेवटी जे आहे ते घालायचं. आणि अशा पद्धतीने जेव्हा आम्ही परिक्रमा करून घरी आलो आणि घरी आल्यानंतर आंघोळ करून दुसरा रंगाचा कपडा मी घेतला घालायला, तेव्हा मला असं अक्षरशः वाटायला लागलं की माझा परिक्रमेचा कपडा घालावा अंगावर, पांढरा शुभ्र.
आणि तरीही घरातल्यांना ठीक वाटावं म्हणून मी एक दुसरा निळ्या रंगाचा कपडा घातला तर मला दिवसभर वारंवार त्या पांढऱ्या कपड्यांची आठवण यायला लागली. इतकं म्हणजे हे व्हायला लागलं आणि त्याच्यामध्ये असं वाटायला लागलं की हा पांढरे कपडे छान आहेत, मनाला शांतता देतात, बरं वाटतं आणि उगीचच आपला कुठला घालू काय घालू हे भानगड राहत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा एक, दोन किंवा तीन, खरं तर दोन सुद्धा चालू शकतात, पण घर आहे तर तुम्हाला काही ओझं उचलायचं नाही. जास्तीत जास्त तीन कपडे, याच तीन कपड्यांमध्ये तुम्ही सव्वा महिना काढा. बाहेर वगैरे जास्ती जाण्याचे प्रसंग येतील असं करूच नका. म्हणजे कुठं मग काही लोक मॉलमध्ये फिरायला गेले, कुठं तरी पिकनिकला गेले, अशा शक्यतो आपल्याला ज्याच्यानी आकर्षण निर्माण होतील अशा गोष्टी शक्यतो करू नका. कारण तुम्ही म्हणाल की नाही मिस्टरच म्हणले मी जातो, बायकोच म्हणली मी जा, म्हणजे आम्हाला जायचे फिरायला त्यामुळे तुम्ही पण चला. तुम्ही कमीत कमी परिक्रमेच्या तिथे जर गेला असता तर तुम्ही सव्वा दोन महिने, महिना, दोन महिने, तीन महिने नसताच ना घरी, मग तुम्ही तेवढ्या सव्वा महिन्यासाठी ऍडजस्टमेंट करू शकता, म्हणजे करायला हरकत नाहीये. आणि त्याच्या उपर तुमची मर्जी, मी काही कुठल्याच गोष्टीचं तुमच्यावर कंपल्शन करू शकत नाही, मी फक्त तुम्हाला सजेशन देऊ शकते. आणि हे कशासाठी, कारण बाह्य आकर्षण निर्माण झाले की तुमचा जो मूळ मुद्दा आहे मैयाचा तो बाजूला होतो, आध्यात्मिक प्रगतीसाठी त्याचा थोडा अडसर होतो, त्यामुळे हे टाळूया. तर अशा प्रकारे कपड्यांचा विचार करा. हे कपडे शक्यतो पांढऱ्यावर प्रिंट असलेले वगैरे असे घ्या आणि कॉटनचे शक्यतो घ्या. कॉटनच्या कपड्यांनी खरंच खूप बरं वाटतं. आणि रात्री झोपण्यापुरतं तुम्हाला जर रात्रीचे काही कपडे असतील तर तो एखादा सेट तुम्ही तसा ठेवू शकता. त्याच्या रंगाचं एवढं काही बंधन नाहीये, पण शक्यतो तो पण पांढऱ्या रंगाचा किंवा हलक्या रंगाचा असेल तर जास्ती चांगलं. पुढच्या भागामध्ये भेटूया घरच्या घरी narmada parikrama. आणि त्याच्या अगोदर कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच केलेलं असेल. नर्मदे हर.